नमस्कार यूट्यूब मंडळी, छोट्या पडद्यावरील बिग बॉस मराठी पाच सध्या चाहत्यांच्या पसंतीस उतरला आहे. बिग बॉस मराठीच्या घरात भांडताना सगळे स्पर्धक दिसत आहे. यामधूनच सर्वांना धक्का देणारी एक बातमी समोर येत आहे, ती म्हणजे रितेशने निक्कीची चांगलीच फजिती काढली आहे. रितेश निक्कीवर प्रचंड संतापला असून आत्ताच्या आत्ता माफी मागा असे देखील त्यांनी म्हटले आहे. चला मित्रांनो, जाणून घेऊया काय आहे प्रकरण. मराठी माणसाची मानसिकता अशी असते म्हणून मी येथे येणार नव्हते असं निक्की म्हणाली होती. या विधानानंतर तिच्यावर होस्ट आणि मराठी अभिनेता रितेश देशमुखने जोरदार भडकत तिला चांगलीच अद्दल घडवली आहे. भांडणादरम्यान तुमचं जे काही चालू आहे ते कितपत महाराष्ट्रातील लोकांना पटतंय हे त्यांना दिसू दे ना. संस्कृती न पाळणारी मुलगी, मराठी लोकांना हे सर्व दिसतंय असं स्पर्धक एकमेकांना म्हणतात. याच दरम्यान निक्की म्हणते की म्हणूनच मराठी माणसाची मानसिकता अशी असल्याने या शोमध्ये मी येत नव्हते. यानंतर मराठी माणसाचा अपमान करणारी वक्तव्य केल्याने होस्ट रितेश देशमुख निक्कीवर भडकला. यानंतर निक्कीला सर्व जनतेची माफीही मागावी लागली आहे. रितेश देशमुख म्हणतो की निक्की, तुम्ही येथे मराठी माणसाची मानसिकता काढून त्याचा अपमान केला, आता त्याची माफी मागायला हवी. या घरात त्याला बोलायचं भाग नाही, त्याला स्थान नाही. महाराष्ट्रातील माणूस ठरवतो कोण राहणार आणि कोण जाणार असेही तो म्हणतो. यानंतर निक्की रडायला लागली आणि तिने लगेच हात जोडून सर्वांची माफीही मागितली. अशी अद्दल रितेशने निक्कीला घडवली. तर मित्रांनो, यावर तुमचे काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.